पर्यटकांना खुणावतोय चंदगड तालुक्यातील सुंडी येथील धबधबा. कृषी पर्यटन विकास महामंडळाकडून परिसराचं करण्यात येत आहे सुशोभीकरण. मद्यपी आणि हुल्लडबाजी पर्यटकांवर होणार दंडात्मक कारवाई. बेळगावपासून अगदी वीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या महिपाळगडावरील उत्तरेकडच्या उतारावर असणारा सुंडी धबधबा कोसळू लागला असून वर्षा पर्यटकांना खुणावू लागलाय. कृषी पर्यटन विकास महामंडळाच्या वतीनं यावर्षी या धबधब्याकडे जाण्यासाठी मजबूत पायरी बांधकाम करून घेण्यात आलंय. शिवाय पार्किंगसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. इथं काही हॉटेल्स आणि दुकानंही थाटली जातील अशी माहिती धबधबा विकास समिती अध्यक्ष संजय पाटील आणि उपाध्यक्ष एन एम पाटील यांनी दिली आहे. पावसाळ्यात हिरवाईनं नटलेल्या महिपाल गडावरून चंदगड तालुक्यातल्या सीमा भागाचे विहंगम दृश्य पाहायला मिळतं. गडावरील प्राचीन हेमाडपंथी महादेव मंदिर, प्राचीन गुहा, तीर्थकुंड आदी गोष्टी पाहण्यासारख्या असून गडानजीकच असणाऱ्या सुंडी धबधब्यामुळे पर्यटकांचा ओघ वाढलाय. हा ओघ लक्षात घेऊन महिलांना कपडे बदलण्यासाठी कृषी पर्यटन विकास महामंडळ योजनेतून चेंजिंग रूम आणि स्वच्छतागृहाची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. हॉटेल व्यावसायिक आणि इतर दुकानदारांना जागा करून देण्यात आली आहे. धबधब्याच्या ठिकाणी प्लास्टिक वापरास आणि मद्यपानास बंदी घालण्यात आली असून हुल्लडबाज पर्यटकांवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचा इशाराही धबधबा विकास समितीच्या वतीनं देण्यात आला आहे.